करा चालू. काढलेत आता सारे. बाबा हो. सारे कागद काढले तर ते बघतच बसले अजून. तो तिथंच काय चालू आहे त्याचं. ए अयो, काय काढले नी? अयो. <laughs> काय राहिलंय का पाटील? काय काय काढले? अयो, रबर. इकडे माग. झोपा सोडून दिल्यात साऱ्या. आता खेळ दोघी. आता ब्राऊन आहे बाबड्या. तो बघ, लावलं बघ त्याने तिकडं. काय खरं नाही, एक उचापतीचे आहेत बापलेक. डेंजर पोर आहे ते. चल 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 ब्राउनी कुठं नाही, चल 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 पटकन. ते बघ, त्याच्या अंगावर कुठं उडी मारती. चला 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 पटकन. अरे अरे अरे, Babdya Babdya Babdya, लागणे बाबा तिथं. अरे जरा थोडं शांततेत घे जरा बाळा. ओ शंभू, बबड्या बबड्या बबड्या, बबड्याकडे जा, बबड्याकडे, बबड्याकडे जा, पळ बबड्याकडे.
आबा बाबा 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 बाबा, घातलं का त्याच्या खाली देवघराच्या? काय शंभू, अबा बाबू, <laughs> बाबड्यासारखंच करतोय. काढ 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 बाहेर काढ काढ. तू केलं ना कारस्थान, तूच काढ. ज्याची चूक आहे त्याने ॲक्सेप्ट करायची आणि गुड गुड, शबाश. इकडे टाक, थांब, इकडे घे शंभू एक. अरे थांब, <laughs> इकडे टाक, इकडे खेळ. काय काढायचं ते. फक्त तोडू नको. तोडलं की माझ्या आहे ना आई मला खवळण परत. अरे देवा, अरे अयो, तुटलं तुटलं तुटलं, संपला विषय. तुटलं आणि काय आता करतो शंभू? हे बघ, हे बघ, इथं आहे. काय कार्यक्रम केलास त्याचा? आता काय राहिलंय? खेळ खेळ खेळ, काय नाही आता हाय ते उचलून टाकून देतो दुसरीकडून. काय करू मग आता? सांगतो मला सापडत नाही, तुटलंय म्हणून सांगून देईन आणि काय आम्हाला माहीतच नाही. शबाश पठ्या, शबाश. फक्त लागून घेऊ नको. अरे ह्याला काय झालं मध्येच? बघ बघ, <laughs> Babdya घाबरला. अरे बब्या, ते मोकारच फिरत आहे, उड्या मारत. क्लिप तोडला आता. अयो, काय खरं नाही. Babdya थांब, त्याला खेळू दे, नंतर तू खेळ. ते बसतोय परत खेळून एक डाव झाला की.